मित्रांनो, आज धुलिवंदन आहे. धुलिवंदना दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही शेळवे परिसरातील माळरानावर एका जिद्दी होतकरू तरुणाची मी आत्ता तुम्हाला गोष्ट सांगत आहे. अगदी लहानपणी लहानपणापासूनच त्यांना हॉटेल या व्यवसायाची आवड आहे. त्या हॉटेल व्यवसायातून त्यांनी स्वतःची जागा खरेदी करून शेळवेच्या माळरानावर अण्णाबाळा नावाचे व्हेज व नॉनव्हेज हॉटेल या ठिकाणी सुरू केलेले असून हे गेले वर्षभर झाले सुरू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचे रुचकर जेवण, त्याच्यामध्ये सर्व व्हेज व नॉनव्हेज जेवणाचा समावेश आहे. माळरानावरती यांनी हे हॉटेल सुरू केले असून हा व्यवसाय ते जिद्दीने पुढे नेत आहेत. आज तरुण वर्ग नोकरी किंवा इतर अ, व- माध्यमातून अ, पुढे जाऊ इच्छितो, परंतु स्वतःचा व्यवसाय कसा उभा करायचा व स्वतःच्या व्यवसायातून म कसे पुढे जायचे हे एक आदर्श घेण्यासारखे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे नाव बाळासाहेब मारुतीराव गाजरे शेळवे असे आहे. मित्रांनो, आपण त्यांना विचारू हॉटेल व्यवसायातून ते कशा पद्धतीचे अ, म हे सर्व दिनक्रम सांभाळतात व हॉटेल व्यवसायातून तरुणांनी कसे पुढे जावे किंवा आपला स्वतःचा व्यवसाय कसा वाढवावा हे त्यांना एक दोन शब्दात त्यांच्या म, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बाळासाहेब, तुम्ही आम्हाला सांगा, हॉटेल व्यवसायात तुम्ही लहानपणापासूनच आहे. बाळासाहेब, तुम्ही आम्हाला सांगा, बोला.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब गाजरे. माझा लहानपणापासूनच मला हॉटेल व्यवसायाची आवड आहे आणि मी सातत्याने मनापासून अ, जिद्दीनं चिकाटीनं काम करतो. भरपूर यश मिळतं आणि हे सकाळी साधारणतः पाचच्या आसपास उठून सर्व कामाचं नियोजन करून दिवसभर मी काम करत असतो.
सक
असं भरपूर पैसा वगैरे मिळतो, परंतु कष्ट करावं लागतं. कष्ट केल्याशिवाय पुढं आपल्याला यश मिळत नाही.
यश मिळत नाही. तर तरुणांनो, बाळासाहेबाच्या तोंडा अ, तोंडातून आपण स्वतः ऐकलेले आहे. तुम्ही स्वतःचा व्यवसाय करताना संघर्ष करावा लागेल, पैसे हे तुम्हाला मिळतील, पण तुम्ही जिद्दीने स्वतःचा व्यवसाय पुढे नेला पाहिजे.
खचून न जाता.
खचून न जाता हा व्यवसाय पुढे ने- अ, म, घेऊन गेले पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला पैसे हे मिळतच जातील.
जातं.
मित्रांनो, ही ग्रामीण भागातील एका जिद्दी तरुणाची कहाणी आहे. हे हॉटेल शेळवी येथील पंढरपूर पुणे रस्त्यावरती अ, रोडवरती आहे. मित्रांनो, आपण अवश्य या हॉटेलला भेट द्या व जेवणाचा आस्वाद घ्या. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. मित्रांनो, पंढरपूर पुणे रोडवरती शेळवे माळरानावरती इंजिनिअरिंग कॉलेज शेजारी हे हॉटेल आहे शेळवे. धन्यवाद.